मी बी आलो ना. थांबत आहे का?
हा.
नको.
काय आहे?
या आमच्या घरी.
अ, समाधान कुठे जायला?
हा? कुठे जायला?
हे काय आहे?
हे लुटून जायला.
हा, लसूण? लसूण नाही रे, कांदा आहे, कांदा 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 आहे.
कांदा नाही.
चालते पप्पासला विचार. हा काय आहे?
हे पाय कोणाच कुठं आहे ना.
हा, काय राहत आहे त्याच्यात?
नऊ.
भाऊ ना.
हे बाय ठेवलाय.
काम करतो आम्ही कर भाऊ. हे गेला हे. अण्णा दगड अण्णा काम करून लागणार. काम कर जरा खायपुरता तरी.
मी बी आलो ना.
तसाच मोकळाच नाही हिंडायला लावला. आण ना दगड आण ना. चल चल. हाय घे हे पाय, पाय.
बस बस.
हा, बस ही घे. हाय घे.
पुन्हा बस ना.
भाऊ कुठे जायचा आहे?
तिकडून ना.
टोमॅटो खायला जायचं आहे.
टमाटे खायला जात आहे. नंतर
त्याला विचार, तू ये, तुला तू येतो का?
येतो का?
चल मी येतोय.
मी बी चालतो ना.
हम्म.
असं कांदा गुठळलं ना अं, किडका ते होत राहते.
दाखव.
हा काळी निळी नाही काय मावा. असे गुठळली ना पात तर समजून जायचं ते होत मावा आलाय. आता हे ना क्रॅकॉन आणायला लागेल. हे बाय, उडत आहे बी. अशा सऱ्या लागत आहे खरी घेवड्याला.
हे कशाला सऱ्या पाडल्या?
घेवड्याला पाडल्या घेवड्याला.
मी ट्रॅक्टरने चललं पडाय.
हा, ट्रॅक्टरने सऱ्या पाडल्या आहे.
हा.
हम्म.
हम्म. हात घे.
दा असा निघ तार आहे. हा तारातून हळू निघायचा भाऊ.
इकडं निघा.
बस माझा वाट.
चावत नाही मग काय तुला काय आता काय चावून देऊ? तारा पाहून चाल. हा मस्त अगदी.
इकडून
चाल इकडं पुढं. ह्या काय आहेत समाधान? काय खातोस?
थांबत आहे का?
हा, तांबोटे आहेत हा.
बैल.
हम्म.
हम्म चावा तिर का चावून द्या.
काटाय.
समाधान आहे काय? हे काय धर धर.
नको.
काय आहे? धर. हे काय ना, धर धर.
घरी येतो.
हम्म.
गावात
चाललो मी बाहेर पाड्याला.
तू सांग ना, गावात जा तू गावात. ह्या ह्या लिक्विड सोडायची बरं का तामोठीला. नाही ना
आमच्या गल्ली,
आमच्या घरी
आमच्या गल्ली.
घरी मला काय देशील? काय देशील?
ह्या वाळत नाही, सावली अडघार आहे, नेऊन ठेवायला लागती. खुश नाही ना पुराय पाहत आहे. नाही पुरलं काही बी तोडू आपण. म्हणजे किती आठ आठ तर होतील आरामशीर.
हम्म.
आठ म्हणजे मिनी
हा काच हे हा मोठा आहे.
नाही रे, म्हणजे मिनी एक सरी होईल ना.
ना मी तुला होईल.
काय रे भाऊ
कालाबू.
सांग रे त्याला.
ए ए ए दादा चली पोपट काटा कलर चले आपण तिकडं आपण हे पाय मिरची.
हम्म.
मिरची पाहिजे तुला दाखवतो.
हम्म. मी कधी पाहिलंच नाही भाऊ. लागला नाही लागला, चल
काय करते
लगालाय
घरी जाऊन रड. हा
नवा
आमच्याकडे आला.
ना
खिचडी खायत तू.
ला दा लावून घेऊ ते लाव ते लावून घेऊ.
का का दार लावून घ्या.
आमच्या घरी आहे.
आमच्या घरी ये, आमच्या घरी ये.